नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनल व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपलं ITIच्या लोणंदच्या कॉलेजमध्ये स्पोर्ट इव्हेंट चालले आहेत. तुम्ही ब्लॉगमध्ये बघतच चाल. तुम्हाला मी डेली ब्लॉग टाकत आहे. तुम्हाला समजत असेल कुठले कुठले स्पोर्ट आहेत, कबड्डी, खो खो, क्रिकेटच्याही तुम्हाला मी आज व्हिडिओ अपलोड करणार आहे. ते तुम्ही एक वेळ नक्की बघा, चांगला प्रतिसाद द्या. म्हणून अशा प्रकारे तुम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या. आपण असेच ब्लॉग जे आहे ते कंटिन्यू टाकणार आहोत, काय अडचण नाही. तुम्हाला पोर्ट इव्हेंटमध्ये दिसलेच असेल कबड्डीच मॅच मी टाकलेल्या मागं. तर मित्रांनो, मी जे आहे ते आज क्रिकेटची जी काल मॅच झाली त्याचाही आज ब्लॉग टाकणार आहे. झाले त्याचं एडिटिंग बिडिटिंग सगळं, ते आज मी टाकल, 10-11 वाजेपर्यंत येईल, काय विषय नाही. चांगला प्रतिसाद द्या. आणि अजूनही आपला कोण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्रायबर माझ्यासाठी अनमोल आहे. तर ज्या रनिंगचीच काल फायनल झाली त्याचाही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, ती तुम्हाला मी ब्लॉग तेव्हा अपलोड करणार आहे, तोही तुम्ही बघू शकता, काय अडचण नाही आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा जो आठवडा आहे तो असा स्पोर्ट इव्हेंटमध्येच गेला, काय विषय नाही. एकदम खतरनाकमध्ये कॉलेजची जी मुलं होती ती खेळत होती. तुम्हाला बघितलं असेल तुम्ही कशा प्रकारे खेळ झाला. तर आजचा हे क्रिकेटचा आज फायनल आहे, ती मी अपलोड करणार आहे, ती तुम्ही आवश्यक बघा, काय अडचण नाही. तर चला मित्रांनो, ब्लॉग जे आहेत तुम्ही कंटिन्यू करा. भेटूया नेक्स्ट आणि मोरच्या ब्लॉगमध्ये.